तिखट आहे. तिखट काय आहे? नाव घे त्याचं. काय आहे? मिरची. हा, ठेव तिथे टेबल खुर्चीवर ठेव. ससा खातो तो काय? काय ते? ससा नको देऊ मला, गाजरच दे, तिथे ठेव. हा. साप खातो. सापाला कोण खातं? बरोबर, ठेव. झाडावर राहतो. बरोबर. दूध देते. बरोबर. आकाशातून जात. ठेव ठेव. उन्हाळा ऋतूत येतो. बरोबर. क्वॅक क्वॅक कर, क्वॅक क्वॅक आवाज करतय. क्वॅक क्वॅक आवाज करत कोण? पाण्यावर चालते. हा, बरोबर. कोण आहे? बरोबर. पेरू मिरची खातो. पोपट, बरोबर. भरभर पळतो. बरोबर. डोळ्यातून पाणी येते. कशामुळं पाणी येते? चिरताना पाणी येते. सुरीने चिरतो तेव्हा डोळ्यातून असं पाणी येते. कांदा, बरोबर. रोडवरून जाते. बरोबर. दाणे खाते.
दाणे खाते. कोण कोण खाते?
चिमणी.
बघा, त्याला सोंड आहे, पाय मोठे आहेत आणि जंगलामध्ये राहतो. असा कोण आहे?
हत्ती.
बरोबर. मानेवर केस आहेत.
चिंग.
हा, बरोबर. चपाती खातो.
कुत्रा.
पाण्यावरून जाते.
जाते. चास.
बरोबर. रुळावरून जाते. काय पण नाव काय त्याचं? आगगाडी.
आताडी.
हा. दूध पिते. बरोबर. पाव खातो. कोण पाव खातो? पाव खातो कोण? पाव कोण खातो? कोण खात नाही? पाव खातो, झाडावर राहतो. बरोबर. बरोबर.